राज्यात रंगतंय नवं राजकारण. माजी गृहमंत्री आणि विद्यमान गृहमंत्र्यांमध्ये रंगलं राजकारण. अनिल देशमुखांचे देवेंद्र फडणवीसांवर गंभीर आरोप. राज्यात नवा नॅरेटिव्ह सेट करत असल्याचा फडणवीसांचा आरोप. महाराष्ट्रात सध्या माजी गृहमंत्री आणि विद्यमान गृहमंत्री आमने सामने आले. Anil Deshmukh आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चांगलीच जुंपली आहे. त्याचं कारण म्हणजे एक व्हिडिओ क्लिप आणि ऑफर. सध्या ती ऑफर काय होती याचा खुलासा माजी गृहमंत्री Anil Deshmukh करत आहेत. तर राज्यात नवा नॅरेटिव्ह सेट केला जातोय असा आरोप विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राज्यात दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि भाजप यांच्यातील युती तुटली. उद्धव ठाकरेंनी लोकसभेत त्यांचे विरोधक असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरत राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. पण सत्तेत बसण्याची ताकद असतानाही विरोधी बाकावर बसायला लागल्यामुळे भाजपा चांगलीच आक्रमक झाली होती. परिणामी कोणत्याही परिस्थितीत राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार पाडायचे आणि आपण सत्तेत बसायचं हे लक्ष भाजपचं होतं. यासाठी भाजपने सर्वतोपरी प्रयत्न केले. त्याबाबत घडलेलं राजकारणही संपूर्ण राज्याने पाहिलं. पण आता अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक आली आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी आपलं लक्ष विधानसभेकडे ठेवावं असंच सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. पण राज्यातील प्रमुख राजकीय मंडळी अजून जुनं राजकारण बाहेर काढण्यात गुंतलंय. तसं पाहायला गेलं तर नक्कीच याचा फायदा आगामी विधानसभेत संबंधित पक्षाला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण तरीही कसंही करून सत्तेत बसावं असा प्रयत्न महाविकास आघाडीचा सध्या दिसतोय. याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात वाद रंगलाय. हा वाद म्हणजे महाविकास आघाडीचे सरकार पाडण्यासाठी भाजपने केलेले प्रयत्न. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मला महाविकास आघाडीचे सरकार पाडण्यासाठी ऑफर दिली होती असा गंभीर आरोप केलाय. एका व्यक्तीच्या माध्यमातून फडणवीस यांनी आपल्याकडे निरोप पाठवला होता असा दावा देखील Anil Deshmukh यांनी केला आहे. शिवाय ही ऑफर मी स्वीकारली असती तर महाविकास आघाडीचे सरकार अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे बाहेर पडण्यापूर्वीच पडले असते असाही गंभीर आरोप Anil Deshmukh यांनी केला. पण अनिल देशमुखांच्या या आरोपांवर देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया देत राज्यात नवा नरेटिव्ह सेट केला जात असल्याचं म्हटलंय. आता पाहूयात अनिल देशमुखांचे नेमके आरोप काय. तीन वर्षांपूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी माझ्याकडे एक व्यक्ती पाठवली होती, जवळपास ती व्यक्ती माझ्याकडे पाच ते सहा वेळा आली होती. त्यावेळी एकदा ती व्यक्ती माझ्याकडे आली असताना त्यांनी सील केलेलं पाकिट आणलं. त्यांनी मला सांगितलं की याचं तुम्ही प्रतिज्ञापत्र करून द्या. त्यात लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार यांचं अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे. त्या खोट्या आरोपांचे मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचे. माझ्याकडे ते पाकिट आणून देणारी ती व्यक्ती म्हणजे समित कदम. समित कदम हा मिरजचा आहे. समित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्यांनी अनेकदा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. त्यांचे फोटोही सोशल मीडियावर उपलब्ध आहेत असा आरोप Anil Deshmukh यांनी केला आहे. आता बघूयात कोण आहे समित कदम.
समित कदम हे मूळचे मिरजचे. त्यांनी जनसुराज्य युवा शक्तीमध्ये दोन हजार आठ पासून काम करत आहेत. आता ते जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आमदार विनय कोरे यांच्यासोबत ते काम करतात. समित कदम हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. त्यांनी आतापर्यंत एकही निवडणूक लढलेली नाही. फॉर्म येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते इच्छुक असल्याचे बोलले जात होते. काही दिवसांपूर्वी मिरजमध्ये तसे बॅनरही लावण्यात आले होते. मिरजेत ते वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. गेल्या वर्षी त्यांनी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. दरम्यान जर तीन वर्षांपूर्वी त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर प्रतिज्ञापत्र दिलं असतं तर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, अजित पवार हे सर्व अतिशय अडचणीत आले असते. लहान मुलांनाही या घाणेरड्या राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला. जेलमध्ये जा नाहीतर भाजपमध्ये या असेच त्यांचे धोरण होते. याचा पहिला प्रयोग माझ्यावर झाला, तो अयशस्वी झाला. त्यानंतर दुसरा प्रयोग एकनाथ शिंदे यांच्यावरती झाला आणि तो यशस्वी झाला. त्यानंतर तिसरा प्रयोग अजित पवारांवरती झाला, तोही यशस्वी झाला. माझ्यावर केलेला प्रयोग जर यशस्वी झाला असता तर तेव्हाच ठाकरेंचं सरकार पडलं असतं, असा गौप्यस्फोटही अनिल देशमुखांनी केलाय. विशेष म्हणजे याबाबतचे पुरावे आणि व्हिडिओ क्लिप्स आहेत असा दावाही देशमुखांनी केलाय. दरम्यान देशमुख यांच्या या आरोपांवर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देशमुख खोटे नरेटिव्ह सेट करत आहेत, त्यांनी पुरावे द्यावेत, त्यांनी व्हिडिओ क्लिप दाखवल्यानंतर मी माझ्याकडच्या सर्व क्लिप सार्वजनिक करेन असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. दरम्यान देशमुख यांच्या मते त्यांच्याकडे असलेल्या क्लिप्समध्ये समित कदम यांच्याबरोबरचं संभाषण आहे. हे संभाषण जाहीर झाल्यास राज्यातील राजकारणात मोठी खळबळ उडू शकते असं सुद्धा सांगितलं जातं. दरम्यान या सगळ्यावरती आता भाजपची प्रतिक्रिया सुद्धा समोर यायला लागली. त्यामुळे नेमकं हे राजकारण कोणतं वळण घेणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.